नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आत्ताची आनंदाची बातमी. 29 आणि 30 सप्टेंबर दरम्यान राज्यातील पाऊस हा उघडीप घेणार आहे. पावसाचा जोर हा आता ओसरणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस हा बंद होणार आहे व कोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दररोज ताज्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागातील पावसाचा जोर आपल्याला ओसरलेला हा आपल्याला 29 आणि 30 सप्टेंबर रोजी हा पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला पाऊस हा काहीसा ओसरलेला हा पाहायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच पाऊस हा इथे बंद झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी व कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मोठा पाऊस इथे कुठे आपल्याला पाहायला मिळणार नाही. पावसाचा जोर हा आपल्याला बऱ्यापैकी ओसरलेला पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव ह्या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मोठा पाऊस आपल्याला इथे कुठेही पाहायला मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, विदर्भात मात्र जोरदार पाऊस हा होऊ शकतो. यामध्ये गोंदिया, गडचिरोली या भागांच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या भागांमध्ये आपल्याला 29 आणि 30 सप्टेंबर रोजी पावसाची उघडीप घेतलेली आपल्याला ही पाहायला मिळणार आहे. या दरम्यान मोठा पाऊस आपल्याला कोणत्याही भागात पाऊस झालेला हा पाहायला मिळणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आता काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही आहे, कारण राज्यातील पावसाचा जोर आता आपल्याला हा ओसरताना हा पाहायला मिळणार आहे. बहुतांश भागांमध्ये पावसाने राज्यात हाहाकार माजवलेला आहे. मात्र आता पावसाचा जोर हा ओसरलेला आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवे ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.